राज्यावर मागील आठवडाभर अवकाळी पाऊस आणि ढगाळ हवामानाचं सावट होतं. मात्र 3 मार्चपासून आकाश निरभ्र होण्यास सुरुवात झाली असून राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमानामध्ये देखील वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. 10 मार्चपर्यंत राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमानात वाढ होणार असल्याचं हवामान विभागाच्या अंदाजात म्हटलं आहे. यंदाचा उन्हाळा हा अधिक तापदायक ठरणार असल्याचं हवामान विभागाने आधीच सांगितलं आहे. 5 मार्च रोजी राज्यातील प्रमुख शहरांमध्ये कमाल आणि किमान तापमान काय असणार आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राज्याची राजधानी असलेल्या मुंबई शहरामध्ये 5 मार्च रोजी म्हणजेच मंगळवारी किमान तापमान 18 अंश सेल्सिअस तर कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज आहे. तर पुणे शहरामध्ये कमाल तापमान 32 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 15 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर नाशिक शहरामध्ये कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस
तर किमान तापमान 12 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये कमाल तापमान 34 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 14 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज आहे. नागपूरमध्ये कमाल तापमान 36 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 20 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज आहे. तर कोल्हापूरमध्ये कमाल तापमान 33 तर किमान तापमान 17 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज आहे. राज्यातील तापमानाचा पारा वाढत असून विदर्भामध्ये तापमानाचा पारा अधिक गरम राहणार असल्याचं हवामान विभागाच्या अंदाजामधून स्पष्ट होत आहे. आता पाहूयात राज्यातील शेतकऱ्यांसाठी काय आहे कृषी सल्ला. दिनांक 3 ते 5 मार्च दरम्यान मुख्यतः कोरडे हवामान राहण्याची शक्यता असल्याने उन्हाळी मुगाची पेरणी शेतकरी सुरू ठेवू शकतात. त्याचबरोबर उन्हाळी धान पिकात फुटवे फुटण्याच्या अवस्थेत पाण्याची पातळी 3 ते 5 सेंटीमीटर ठेवावी. पिकाच्या रोवणीस 30 दिवसानंतर उरलेल्या 50% नत्राच्या मात्रेपैकी अर्धी मात्रा युरिया प्रति हेक्टरी द्यावे. खते दिल्यानंतर धान बांधातील पाणी बांधून ठेवावे. उन्हाळी तीळ, मूग, भुईमूग पिकात उगवणीनंतर खांड्या भरून काढाव्यात. मागील आठवड्यात ढगाळ हवामानामुळे टरबूज, खरबूज पिकावरील पाने पोखरणाऱ्या अळीच्या व्यवस्थापनासाठी प्रोफेनोफोस 20 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून पावसाची उघडीप पाहून फवारणी करावी. मोहरी पिकावरील मावा किडीच्या नियंत्रणासाठी थायमोमेटॉन 15 EC 8 milli प्रति 10 लिटर पाण्यामध्ये किंवा थायमोथॉएट 30 EC 10 milli प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून पावसाची उघडीप पाहून स्वच्छ वातावरणात फवारणी करावी. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरातील तापमानाचा आढावा तसेच राज्यातील शेतकऱ्यांसाठी कृषी सल्ला. लोकल18साठी नारायण काळे.